मुला मुलींना बारावीपर्यंत मोबाईल देऊ नका, सोशल नेटवर्किंगमुळे मुली परधर्मियांच्या जाळ्यात अडकल्याचं डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी स्पष्ट केलं.
जय भवानी शिवजन्मोत्सव मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त घोंगडे वस्ती भागात चला संस्कार घडवूया या विषयावर व्याख्यान प्रसंगी डॉक्टर शिवरत्न शेटे बोलत होते. यावेळी डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करून घोषणाबाजी करण्यात आली. व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांचा सत्कार चंद्रकांत बोगा आणि रवी सुरमपल्ली यांनी केला. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेविका अंबिका पाटील, माजी नगरसेवक संजय कोळी, राजकुमार पाटील, महेश कोलकर, देवीदास चेळेकर, प्रसाद कुलकर्णी, बसवराज भाईकट्टी, दशरथ गंजेळी, महाळप्पा कर्ली, प्रकाश ढंगे, विजय कटके यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे म्हणाले की मुला मुलींना बारावीपर्यंत मोबाईल देऊ नका, सोशल नेटवर्किंगमुळं मुली परधर्मियांच्या जाळ्यात अडकत आहेत.
मालक आज इथं व्याख्यान ऐकायला जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्या. The decent man, संयमी व्यक्तिमत्व, आज ते व्याख्यान ऐकायला आलेत. म्हणजे तुमच्या भागावरती विलक्षण प्रेम आहे त्यांचं. आज मला राजकुमार पाटलांनी सांगितलं की मालक बरोबर येणार आहेत वेळेवर आणि पुन्हा जायचंय त्यांना. म्हटलं चांगली गोष्ट आहे, चांगल्या गोष्टी ऐकल्याच पाहिजेत. अहिल्यादेवी होळकरांपासून काय शिकणार सांगू? खरं म्हणजे हे एक एक स्वतंत्र व्याख्यानाचे विषय आहेत, पण मी थोडं थोडं सांगणार आहे तुम्हाला. साजरा करणं म्हणतात लेकांनो, उतार वयात काही नाही पाहिजे तुमच्या आईला. कष्टाने तुम्हाला मोठं केलं, आज ज्या पदावरती तुम्ही पोचलात, उतार वयात आईला एवढंच पाहिजे असतं की.
प्रारंभी प्रास्ताविकातून राजकुमार पाटील यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला.
सर या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यानिमित्ताने सगळ्यांनी प्रथमतः त्यांचं टाळ्या वाजवून त्या सर्वांनी स्वागत करावं. छत्रपती शिवाजी महाराज की, बोल प्रभू सियावर रामचंद्र की. सर्वांना मी विनंती करतो, कृपया सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं.
या कार्यक्रमाला मंडळाचे अध्यक्ष राहुल कोळी, मल्लीनाथ उप्पिन, सिद्धू भाईकट्टी, विजय पुजारी, शशी अन्नलदास, दत्ता बडगू, सुमन बिल्ला, कविता कोंडा, अनिता येमुल, सपना अवधूत, शिवा हक्के, शशांक भाईकट्टी, अजय कोळी, गणेश कामूर्ती, रोहित तेगेळी, सुदीप मेटी, चंदू कोळी, जिंदा गंजेळी, प्रकाश पाटील, सुमित कलबुर्गी, गणेश नटगड्डी आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महेश सावंतगिरी, राजू कर्ली, शिवकुमार पुजारी, अभिषेक पाटील, आकाश पाटील, प्रकाश सुरवसे आदींनी परिश्रम घेतले.